नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. अनिशाची आई आजारी असल्यामुळे अनिशा आणि काव्या ह्या दोघीही गावाला जाणार होत्या. तेवढ्यात पार्थ म्हणतो, मीही सोबत येतो ना. त्यानंतर काव्या चिडते आणि म्हणते, कशाला, काय काम आहे, प्लीज आम्हाला जाऊ द्या. असं करून ती त्यांच्यासमोर हात जोडते आणि मी तुम्हाला विनवणी करते, आमच्याबरोबर तुम्ही येऊ नका. त्यानंतर पार्थ म्हणतो, आपल्या दोघांच्या भांडणामुळे अनिशाच्या चेहऱ्यावरती स्माईल आली आहे, ही घ्या कॉफी. आणि असं म्हणत तो अनिशाला कॉफी देतो. काव्याला सुद्धा कॉफी दिल्यानंतर काव्या मला नकोय कॉफी म्हणते. त्यानंतर पार्थ म्हणतो, मी तुम्हाला कुठे कॉफी देतो, मी फक्त तुमच्यासमोर धरलं होतं, कारण मला ॲटिट्यूड दाखवायचा होता तुम्हाला. आणि त्यानंतर काव्या पार्थवरती चिडते आणि पार्थ देशमुख माझ्यावरती काय ॲटिट्यूड दाखवताय तुम्ही, असं म्हणत ती त्याच्या अंगावरती धावून जाते आणि भांडायला सुरुवात करते. त्यानंतर अनिशा म्हणते, काय भांडताय तुम्ही लहान लेकरांसारखं. अनिशा म्हणते, मी गेस्ट रूममध्ये झोपेल आणि तुम्ही दोघे इथेच झोपा, कारण ही रूम काव्याची आहे. त्यानंतर पार्थ म्हणतो, ही रूम माझी आहे, ह्यांनी माझ्या रूमवरती कब्जा केलेला आहे, तुम्ही दोघी इथे झोपा. चष्मा घालून सुद्धा माणूस ओळखता येत नसेल तर काय समजायचं. ह्या रेड फ्लॅगच्या जमान्यात पार्थ देशमुख तुझ्या आयुष्यात ग्रीन फ्लॅग बनून आले आहेत, तू त्यांना ओळखण्यात चूक करू नकोस. काय माहीत कधी समजणार ह्या वेडाबाईला. आणि असं म्हणून ती तिला खूप छान समजवते. पिहू नंदनीकडे जाते आणि तिच्या हातामध्ये कसला तरी कागद असतो आणि त्यानंतर पिहूला पाहून नंदनी घाबरते आणि म्हणते, एवढ्या रात्री इथे काय करतेस पिहू, काही झालंय का, झोप येत नाहीये का? त्यानंतर पिहू म्हणते, तू मला चित्र काढायला लावलं होतंस ना, हे घे, मी ते चित्र काढलं आहे आणि ते चित्र काढलं आहे ज्याची मला खूप भीती वाटते. आणि ते चित्र पाहून नंदनीला खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि सत्यसुद्धा समोर आलेला आहे. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, पिहू नंदनीला म्हणत असते, तुमच्या चौघांचं आयुष्य किती सुरळीत आणि छान चालू होतं, आता हे मी जे सत्य तुला सांगितलं आहे त्या सत्यामुळे वहिनी तुमच्या आयुष्यात पुन्हा गोंधळ होणार आणि पुन्हा ह्या घरामध्ये किरकिरी सुरू होणार गं, त्यामुळे मला माफ कर. त्यानंतर जीवाला नंदनी प्रश्न विचारते आणि त्याला म्हणते की मी एक तुम्हाला प्रश्न विचारू का? तर जीवा म्हणतो, हो नक्कीच विचार, काय झालं आहे का? नंदनी जीवाला म्हणते, जर मला तुमच्याबद्दल अशी एखादी गोष्ट कळाली जी गोष्ट ऐकल्यानंतर आणि सगळ्यांना समजल्यानंतर हे घर आणि हे कुटुंब पूर्णपणे हादरून जाईल आणि त्यावेळेस मी काय करायला हवं? त्यानंतर जीवा नंदनीला म्हणत असतो, जे योग्य आहे आणि जे सत्य आहे तेच तू करायला हवं आणि सत्याच्याच बाजूने तू नेहमी उभी राहा आणि तुझ्या पाठीशी मी सुद्धा आहे. तर नंदनीने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. नंदनी वसुंधराचे सत्य सगळ्यांसमोर उघड करण्याचा तिने निर्णय घेतलेला आहे. वसुंधराजवळ ती जाते आणि काहीच न बोलता ती तिच्याकडे फक्त बघत असते. दोघेही एकमेकांकडे पाहत आहेत आणि आता वसुंधराचे सत्य नंदनीला कळालं आहे. हे वसुंधराला कळाल्यानंतर वसु वसुंधरा काय कांगावा करेल आणि ती सत्य लपवण्यासाठी अजून काय करेल पाहायला.